नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 10 दिवसांच्या गणेशोत्सवानंतर आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीला काही वेळातच सुरुवात होईल. आपण आता आहोत टिळक चौकात. हा तो टिळक चौक आहे जिथे पुणे शहरातील जे मानाचे पाचही गणपती आहेत, दगडूशेठ गणपती असेल किंवा पुणे शहरातील जे प्रसिद्ध मंडळ आहेत त्या सर्वांची गणपतीची मिरवणूक जी आहे ती या चौकातूनच जाईल आणि इथूनच गणपती बाप्पाला जो आहे तो निरोप दिला जाणार आहे. परंतु एकंदरीतच पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणूक ही कशा प्रकारे असणार आहे, मानाचे पाचही गणपतीची मिरवणूक ही कशी असेल या संदर्भात आपण एक आढावा घेऊयात. सुरुवातीला आहे जो मानाचा पहिला कसबा गणपती, ऐतिहासिक अशा या पुण्यातील गणेशोत्सवाला जो आहे तो मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीने गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होईल. या कसबा गणपतीला विशेष असा मान आहे, म्हणजे गणेशोत्सवाची सुरुवात असेल किंवा गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात मानाच्या पहिला कसबा गणपतीने होईल. हा मानाचा पहिला कसबा गणपतीची मिरवणूक जी आहे 10:30 वाजता मंडईतील टिळक पुतळ्यासमोर पूजन करून या विसर्जन मिरवणुकीची जी आहे ती सुरुवात होणार आहे. म्हणजेच मानाचा पहिला कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर पुण्यातील खरा गणेश विसर्जन मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात होईल. कसबा गणपतीच्या या विसर्जन मिरवणुकीमध्ये मिरवणूक जी आहे ती बेलबाग चौकातून लक्ष्मी रस्त्यावरून मिरवणूक निघेल, जी आता थेट या टिळक चौकामध्ये येईल. सुरुवातीला गणरायासमोर नगारखानाचं वादन होईल. यासोबतच रमणबाग पथक, कामे आणि संस्थेचे पथक, परशुराम पथक, रुद्रगर्जना पथक आणि यासोबतच प्रभात बँड आपली सेवा सादर करतील. दरवर्षीप्रमाणे जी पारंपरिक विसर्जन मिरवणूक आहे कसबा गणपतीची तशी होईल, म्हणजे पालखीमध्ये गणराया विराजमान होतील आणि त्यानंतर जी आहे ती मिरवणूक सुरू होईल. त्यानंतर कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर मानाचा दुसरा गणपती जो आहे तांबडे जोगेश्वरी या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. सकाळी 9 वाजता जोगेश्वर चौकातील मांडवीतून श्रींची मूर्ती जी आहे ती पालखीत विराजमान होईल आणि त्यानंतर तिथून टिळक रस्त्याद्वारे जी आहे ती टिळक चौकामध्ये जी आहे ती बाप्पाची श्रींची जी विसर्जन मिरवणूक आहे ती सुरुवात होईल. या मिरवणुकीमध्ये सतीश आढाव यांचे नगारा वादन होणार आहे. यासोबतच न्यू गंधर्व ब्रास बँड यांचे प्रथमच शिवतांडव वाजणार आहेत. समर्थ प्रतिष्ठानतर्फे भगवाधारी ताल रूपात अयोध्याधारी अवतार असणार आहे. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे ताल या ढोल ताशा पथक कारगिल युद्धाला 25 वर्ष पूर्ण निमित्त सलामी देणार आहे. त्यानंतर तांबडी जोगेश्वरीनंतर मानाचा तिसरा गणपती जो आहे गुरुजी तालीम या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला जे आहे ते सुरुवात होईल.
ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती 10:30च्या आसपास या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. या विसर्जन मिरवणुकीमध्ये जयंत नगरकर यांचे नगारावादन होईल. यासोबतच अश्वराज ब्रास बँड, गर्जना ढोलताशा पथक असतील. तर गुरुजी तालीम या मानाच्या तिसऱ्या गणपतीची विसर्जन मिरवणुकीचं आकर्षण म्हणजे सूर्यरथातून जे आहे फुलांनी सजवलेल्या सूर्यरथातून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. या रथामध्ये गुरुजी तालीम ganpati आहे तो विराजमान होईल आणि त्यानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. सकाळी 10:30 वाजता जेव्हा कसबा ganpati जाईल, तांबडी जोगेश्वरी जाईल, त्याच्या पाठोपाठ जे आहे गुरुजी तालीम गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू होईल. त्यानंतर मानाचा चौथा तुळशीबाग ganpati जो आहे त्या गणपतीची विसर्जन मिरवणूक ही 10:30 वाजता सुरू होईल. म्हणजे मानाच्या तीनही गणपतीनंतर तुळशीबाग ganpati जो आहे तो विसर्जन मिरवणुकीच्या रांगेमध्ये थांबेल. 32 फूट अशा आकर्षण फुलाने सजवलेला रथ जो आहे तो तुळशीबागेला असणार आहे. तुळशीबाग गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये तुळशीबाग ganpati जो आहे तो फुलांनी सजलेल्या रथामध्ये विराजमान होईल. या रथावर जो आपण आहे ते श्री जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा या देवता अवतार असणार आहेत. एक विशेष आकर्षण जे आहे ते आपल्याला तुळशीबाग गणपतीच्या रथावरती पाहायला मिळणार आहे. यासोबतच शिवमुद्राचा गाजत असलेला श्री जगन्नाथाचा ठेका या विसर्जन मिरवणुकीमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. यानंतर मानाचा पाचवा ganpati जो आहे तो केसरीवाडा ganpati परंपरेप्रमाणे फुलाने सजलेल्या रथातून जे पालखीतून जे आहे ते केसरीवाडा गणपतीची जी आहे ती मिरवणुकीला सुरुवात होईल. श्रीराम पथक असेल, शिवमुद्रा पथक असेल, अवतारण ढोल ताशा पथक असेल, या जे आहे ते सेवा देतील. यासोबतच सनई चौघडाला जे आहे ते केसरीवाडा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये महत्त्वाचा मान असतो. विठ्ठलाची अशी भव्य मूर्ती या विसर्जन मिरवणुकीमध्ये असणार आहे आणि यासोबतच माऊली रथ हे मिरवणुकीचं विशेष असं आकर्षण असणार आहे. आणि मानाच्या पाचही गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीनंतर पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीला जे आहे ते सुरुवात होईल आणि पुण्यातील प्रसिद्ध मंडळ जे आहे ते एका मागोमाग या पाचही मानाच्या गणपतीनंतर जे आहे ते रांगेमध्ये असतील. यासोबतच दगडूशेठ गणपतीची विसर्जन मिरवणूक देखील यंदा लवकर होणार आहे. संध्याकाळी 4च्या आसपास दगडूशेठ गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला जे आहे ते सुरुवात होईल आणि त्यापाठोपाठ जवळपास 12च्या आत म्हणजे लांबणार नाही याची पूर्ण खातेदारी पोलीस प्रशासनाकडे घेतली जाणार आहे. त्यामुळे 12च्या आत जे आहे ते पुण्यातील विसर्जन मिरवणूक संपवण्याचा तरी हेतू आहे. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीसंदर्भातील जे काही अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.